तुम्ही पाहतात Aple Sarkar Aplya Yojna या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आता बघा आपण ताजी घडामोड बघणार आहोत. chalu ghadamodi की राज्याचे मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. मग कोणत्या मंत्र्याला, कोणत्या आमदारानं जे शपथ घेतली मंत्रिपदाची आणि त्या मंत्र्याला आता कोणत्या आमदाराला आता कोणतं मंत्रिपद मिळालं आहे, कोणतं खातं मिळालेलं आहे, कोणत्या विभागाचं खातं मिळालेलं आहे, कोणत्या खात्याचं ते मंत्री झालेले आहेत, हे आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आता सविस्तर आपण ते पूर्ण व्हिडिओ पाहूया की कोणत्या मंत्र्यांना आतापर्यंत कोणतं खातं वाटप करण्यात आलेलं आहे. या संदर्भातला प्रश्न तुम्हाला एम पी एस सीच्या, यू पी एस सीच्या किंवा स्पर्धा परीक्षेच्या एखाद्या एक्झ एक्झाममध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला या संदर्भातला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही ह्याच्यावर लक्ष राहू द्या, ह्याचा अभ्यास करा. ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, पहिलं मंत्रिमंडळाचं पहिलं खातं आहे गृह खातं, गृहमंत्री. नंतर ऊर्जा, नवीनीकरण ऊर्जा वगळून ऊर्जा, विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग, माहिती व जनसंपर्क हे मंत्रालय, हा विभाग देण्यात आलेला आहे मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे. आता एकनाथ शिंदेकडे कोणतं मंत्रालय दिलेलं आहे? गृह गृहनिर्माण खातं दिलेलं आहे, नगर विकास खाते दिलेलं आहे, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम, सार्वजनिक बांधकाम विभाग हे खाते यांच्याकडे दिले आहे. आता उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे कोणतं आहे? अर्थमंत्री आहेत ते. शिवाय नियोजन, अर्थ व नियोजन या फायनान्स मिनिस्टर हे आहेत ते. मग राज्याचे फायनान्स मिनिस्टर किंवा अर्थमंत्री, राज्य उत्पादन शुल्क हा विभाग त्यांच्याकडे आहे. नंतर चंद्रशेखर बावनकुळे मंत्री आहेत, त्यांच्याकडे महसूल विभाग देण्यात आलेला आहे. वैद्यकीय शिक्षण आमदार हसन मुश्रीफ यांच्याकडे देण्यात आलेला आहे. उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज या संदर्भातलं खातं हे खातं आहे ते चंद्रकांत पाटील भाजपचे आहेत त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. शिवाय जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ हे खातं राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. जलसंपदा, विदर्भ तापी कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन असे विभाग आहेत. हे मंत्रालयाचं खातं गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. कामगार विभाग, कामगार व कल्याण विभाग जे काय आहे ते हे खातं, हे मंत्रालय आता आकाश फुंडकर यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण मंत्रालय धनंजय मुंडे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यापूर्वी धनंजय मुंडेंकडे कृषी विभागाचं खातं होतं, कृषी मंत्री होते. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, मृद व जलसंधारण संजय राठोड, पर्यटन खनिकर्म माजी सैनिक कल्याण शंभूराज देसाई, कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार उद्योग व संशोधन हे मंत्रालय मंगलप्रभात लोढा, माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृ-, सांस्कृतिक कार्य आशिष शेलार. क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ बोर्ड जे आहे ते मंत्रालय श्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. महिला व बाल विकास हे मंत्रालय कुमारी आदिती तटकरे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजना ह्या मंत्रालयाच्या अंतर्गत चालवली जाते, लाडक्या बहिणींनो. सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे ते शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे. सार्वजनिक उपक्रम हे सार्वजनिक बांधकाम खात्यातील सार्वजनिक उपक्रम हे एकनाथ शिंदे यांच्याकडे खातं आहे, तर सार्वजनिक बांधकाम हे सार्वजनिक उपक्रम वगळून सार्वजनिक बांधकाम हे खातं शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे आहे. ही सगळी मंत्रिमंडळाची लिस्ट आहे. मंत्रिमंडळ खाते वाटप काय आहे? ग्रामीण विकास, ग्राम विकास आणि पंचायत राज्य जयकुमार गोरे यांना पहिल्यांदाच संधी देण्यात आलेली आहे. औषध, अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य नरहरी झिरवळ यांनाही प्रथमच मंत्री बनवण्यात आलेला आहे. उद्योग आणि मराठी भाषा विभाग उदय सामंत यांच्याकडे खाते दिलेलं आहे. सहकार विभाग, सहकार मंत्री कोण आहेत? बाबासाहेब पाटील. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे. सामाजिक न्याय विभाग, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट मंत्री. सामाजिक केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री हे पद, हे मंत्रालय यापूर्वी अनेकदा रामदास आठवले यांच्याकडे देण्यात आलेलं होतं. परिवहन विभाग, परिवहन व महामंडळ मंत्रालय, परिवहन विभाग हे जे खातं आहे प्रताप सरनाईक यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. कृषी मंत्री आता कोणाला करण्यात आलेला आहे? माणिकराव कोकाटे. ह्याच्यापूर्वी कृषी मंत्री कोण होतं? धनंजय मुंडे. रोजगार हमी, फलोत्प फलोत्पादन, खार जमीन हे मंत्रालय कोणाकडे आहे? भरत शेठ गोगावले यांच्याकडे आहे. मदत व पुनर्वसन मंत्रालय मकरंद जाधव पाटील. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे या संदर्भातलं कोकणातलं जे काय खातं आहे ते नितेश राणे कोकणातल्या आमदार यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पणन आणि राजशिष्टाचार जयकुमार रावल यांच्याकडे हे मंत्रालय देण्यात आलेलं आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग गुलाबराव पाटील यांच्याकडे हे खातं देण्यात आलेलं आहे. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण हे मंत्रालय प्रकाश आबिटकर यांना देण्यात देण्यात आलेलं आहे. बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय आणि अक्षय ऊर्जा हे मंत्रालय अतुल सावे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. वने, वन विभाग, वनमंत्री हे खातं गणेश नाईक यांच्याकडे देण्यात आलेलं आहे.
पर्यावरण आणि वातावरणीय बदल, पशुसंवर्धन हे मंत्रालय श्रीमती पंकजा मुंडे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यापूर्वी महिला व बाल विकास विभाग हे त्या ज्यावेळेस आमदार होत्या तेव्हा त्यांना महिला व बाल विकास विभाग हे मंत्रालय देण्यात आलेलं होतं. आता त्यांना पर्यावरण आणि वातावरणीय बदल, पशुसंवर्धन हे खातं देण्यात आलेलं आहे. तर आता महिला व बाल कल्याण विभाग का बाल विकास विभाग जे मंत्रालय आहे, लाडक्या बहिणीच्या संदर्भातलं मंत्रालय, ते आता आदिती तटकरे यांच्याकडे आहे. आदिवासी विकास मंत्रालय अशोक उईके. अर्थ व नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार हे मंत्रालय आशिष जयस्वाल यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ बोर्ड माधुरी मिसाळ, श्रीमती माधुरी मिसाळ यांच्याकडे हे मंत्रालय देण्यात आलेलं आहे. बघा, वक्फ बोर्डाचं हे मंत्रालय धन ते दत्तात्रय भरणे यांच्याकडे सुद्धा आहे हे खातं. गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार खातं आणि खनिकर्म खातं हे मंत्रालय पंकज भोयर यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. हे राज्यमंत्री आहेत. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम हे खातं आहे ते श्रीमती मेघना बोर्डीकर यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. यांच्या यांना राज्यमंत्रीपद चा दर्जा देण्यात आलेला आहे. हे राज्यमंत्रीपद आहे, यांना हे देण्यात आलेलं आहे. आणि उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विभाग विकास आणि पर्यटन, मृद व जलसंधारण हे मंत्रालय आहे ते इंद्रनील नाईक यांच्याकडे हे राज्यमंत्रीपद आहे ते देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की कोणत्या मंत्र्याला कोणत्या कोणतं खातं वाटप करण्यात आलेलं आहे devendra fadanvis यांच्या सरकारमध्ये. व्हिडिओ सेव्ह करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा. chalu ghadamodi आहेत स्पर्धा परीक्षेला या संदर्भातला एखादा तरी प्रश्न पडू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.